दुसऱ्यांच्या मुलीचं नाही झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला न्याय लागतो. डॉक्टरांना सजा जर भेटली तर मग असे भरपूर आत्महत्या थांबते.
आणि तरी पण नेमकं बा जेव्हा तुम्ही दवाखान्यात नेलं होतं तेव्हा त्याचं काय दुखत होतं, म्हणजे नेमकं असं बा काय प्रसंग होता बा असं?
नुसतं निमोनिया होता, पण नंतर आम्हाला कळलं CT scan इथं काहीतरी आहे ते छातीमध्ये, तेव्हा आम्ही ब्रॉन्कोस्कॉपी करण्यासाठी नेली. ब्रॉन्कोस्कॉपी अशी वेळेस करतात का ते बेशुद्धीचे इंजेक्शन देतात, भुलीचे इंजेक्शन देतात. त्यांनी झोपेचे इंजेक्शन दिली. मुलगी 4 वेळेस उठून बसली आमचीवाली आणि आवाज येत होती. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं गाठ आहे. आम्हाला दाखवलं, गाठीचा व्हिडिओ दाखवला, कशी गाठ आहे काय आहे ते सर्व काही दाखवलं. त्याच्यानंतर सॅम्पल काढायला गेले आम्ही. आम्हाला बोलले ते सॅम्पल काढायचं आहे. आम्ही सॅम्पल काढायला नेलं, त्यावेळेस त्यांच्याकडून ब्लडिंग चालू झाली. त्याच्यानंतर आम्ही ती ब्लडिंग बंद करायचं ऑपरेशन पण केलं. ती ब्लडिंग बंद झाली, तो व्हिडिओ त्यांनी दाखवला. जेव्हा आम्हाला सॅम्पल काढला तो व्हिडिओ त्यांनी दाखवला नाही. आम्हाला ते व्हिडिओ लागतोय, ते बोलत नाही आहे, पण त्याने आम्हाला मोबाईलवर दाखवला तेव्हा होता. आता काय नाही आहे त्यांच्याकडं. आम्हाला न्याय लागतो फक्त आमच्या मुलीसाठी, नाही तर आम्हाला लगेच इच्छा नाही, आम्ही काही बी करू शकतो. आमच्या मुलीला जर न्याय जर नाही भेटला तर आम्ही काही करू शकतो.
आणि तुम्ही कोणत्या हॉस्पिटलला आणि त्या डॉक्टरचं नाव काय होतं, कोणत्या हॉस्पिटलला गेले होते तुम्ही?
MGMला गेलो होतो. सुनील जाधव म्हणून आहे आणि देशमुख सर म्हणून आहे. हे यांनी देशमुख सरांनी पूर्ण ट्रीटमेंट घेतली. ते आम्हाला बोलले सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल, पण त्यांनी दिपोळी सुट्टीमध्ये गेले ना, त्याच्यामुळे जास्त ते झालं, म्हणजे पोरगी कोमात गेली. त्यांनी लक्षच नाही केलं. आमच्याकडं 4-5 वेळेस सलाईन खाली गेले. आम्ही त्यांना 2-4 वेळेस बोललो तर सलाईन खाली जात आहे, इंजेक्शन इतके भारी भारी इंजेक्शन तिच्यापर्यंत पोहोचत नाही आहे, तिची तब्येत खालवती, पण मग तरी ते लक्षच करत नव्हते.
खरोखरच त्यांचं असं म्हणणं आहे का बा जे ते डॉक्टरमुळे झालेली गलती का बा डॉक्टरांना नाही का का बा तात्काळ त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी यांची नागरिकांची आहे. आणि त्या आपल्यासोबत का बा तसं काही विषय नाही, त्यांच्याजवळ पुरावा सुद्धा आहे. आपण पुरावा सहित सुद्धा दाखवणार आहोत. मी KB न्यूजसाठी चित्तरखेड. नमस्कार, KB न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आज जो सकाळपासून आत्मदानाचा इशारा दिलेला आहे, आपण बघू शकता की माणूस वर टाकीवर बसलेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहे गावातले, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या बा का काय प्रसंग घडला असा का बा त्यांना आत्मदानाचा टाईम आला. तर या संदर्भात असं गावातले नागरिक आहे चंद्रशेखर पाटील साळुंके, आपण यांची प्रतिक्रिया जाणून घ्या बा का हे गावातले का बा नेमकं काय प्रसंग झाला होता बा, नेमकं त्या त्या दिवसची घटना काय होती, का काय घडलं त्यांच्या भोवती आणि पाटील, या गावामध्ये आता तुम्ही गावचे नागरिक आहात, तर या गावामध्ये काय प्रसंग घडला आणि काय झालं, पहिला आपला परिचय.
मी तित्तरखेडीतला नागरिक आहे. वृषाली दिलीप बोर्डे हिचं अचानक थोडंसं दुखायला लागलं म्हणून ते MGM hospital इथं घेऊन गेले आणि डॉक्टरच्या चुकीच्या निधनामुळं मुलीची परिस्थिती गंभीर होत गेली. अक्षरशः लापरवाही डॉक्टरांना सरकारी रुग्णालयामध्ये सर्वसामान्याची जशी हेळसांड केली जाते तशी या पेशंटच्या बाबतीत सतत हेळसांड झाली. बऱ्याच वेळेस सलाईन द्वारे ट्रीटमेंट चालू होती, इंजेक्शनं चालू होते, पण अक्षरशः सलाईन ही रुग्णाला पोचतच नव्हती. ती गादीमध्ये ते पाणी सलाईनचं जात होतं. अक्षरशः एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळेस ती पेशंटच्या खालची गादी पूर्णतः ओली झाली. म्हणजे शासकीय रुग्णालयामध्ये फक्त सर्वसामान्यालाच वेठीस धरलं जातं की शासकीय कामामध्ये जर तुम्ही अडथळा आणला तर तुमच्यावर 353 सारखा जाचक गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी मुसक्या आवळण्याची परिस्थिती त्या MGM हॉस्पिटलमध्ये. आणि पेशंट अक्षरशः चालतं बोलतं होतं आणि या डॉक्टरच्या चुकीच्या निधनामुळं पेशंट अक्षरशः कोमात गेलं. आणि त्या मात्यापित्यांचं म्हणणं आहे की डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं आमचं पेशंट दगावलं. त्यांनी सिडको पोलीस स्टेशन असेल, घाटी रुग्णालयात असेल, आरोग्य विभागाकडे असेल, बऱ्याच वेळेस प्रयत्न केला की आम्हाला न्याय द्यावा, इथं चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट होते. प्रशासन या शासकीय रुग्णालय असेल याच्यावर अमाप पैसा खर्च करतं, पण तिथले कर्मचारी कर्तव्यदक्ष नाही, पेशंटकडं पाहिजे त्या पद्धतीनं उपचार करीत नाही. या निष्क्रिय लोकांमुळं आमची मुलगी दगावली आणि या लोकांवर कारवाई व्हावी. सिडको पोलीस स्टेशनची यांनी बऱ्याच वेळेस दार वाजवलं की या डॉक्टरांवर FIR व्हावा, पण कुठल्याही प्रकारचा FIR झाला नाही. आज 2 महिन्याचा काळ उलटून गेला, साधा PM report देखील आलेला नाही. एवढं थंड प्रशासनाचं काम चाललेलं आहे आणि आम्हाला न्याय भेटला नाही. आमची चालती फुरी, तिला कुठला आजार नव्हता का काहीतरी जुनाट आजार आहे, त्याच्यातून पेशंट कोमात गेलं. अक्षरशः पोरगी बसनं गेली तिथं हॉस्पिटलला चालत गेली आणि एवढ्या मोठ्या कोमात जाऊन तिचा प्राण दगावला गेला आणि प्रशासनानं डॉक्टरवर कुठली कारवाई केली नाही. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आता त्यांनी प्रशासनाचे दारं वाजून वाजून थकले आणि शेवटची स्टेप म्हणून स्वतःचं आत्मदान करण्याचा त्यांनी प्रयत्न करताय. आज सकाळपासून गावातले माता भगिनी असन, ज्येष्ठ नागरिक असन, आमचे माजी पोलीस पाटील विजय नाना असन, यांनी वारंवार विनंती केली की बाबा आपण न्याय घेऊ, त्या डॉक्टरांवर कारवाई करू. पण त्या मुलीच्या वडिलाची आईची मनस्थिती ठीक नाही आहे, ते त्यांच्या निर्णयावर ठाम आहे. बघतो आता पुढं काय होतं. आम्ही गाव सकाळपासून विनंत्या करतोय. आम्ही दिवस उगल्यापासून अक्षरशः गावातील लोकांना अन्नाचा कणही घेतला नाही का नका बाबा असं करू नका, करू नका, पण तो माणूस काय ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही. तरी आता आम्ही प्रशासनानं या गोष्टीची दखल घ्यावा व त्वरित न्याय द्यावा आणि जे कोणी घाटीसारख्या MGM सारख्या ठिकाणी निष्क्रिय लोक आहे त्यांच्यावर अदाखल पात्र गुन्हा दाखल करून त्यांना लवकर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, हीच आमची ग्रामस्थाच्या वतीनं विनंती आहे.
नाही, पोलीस प्रशासन का बघ कवा आलं आणि कसं या ते येऊन त्यांनी काय केलं आतापर्यंत इकडे येऊन बा असं?
पोलीस प्रशासन त्यांनी SP साहेबाला फोन लावले, पण जे काही पत्रव्यवहार केलेला आहे मुलीच्या आईवडिलांनी, पेशंटच्या आईवडिलांनी, अद्याप MGM डिपार्टमेंटमार्फत साधा एक पिओन देखील आलेला नाही की आम्ही या गोष्टीचा साठी आम्ही काहीतरी प्रशासन लेवलवर काम केलेलं आहे असं आम्हाला आतापर्यंत एकही क्ल्यू या डिपार्टमेंटच्या मार्फत आलेला नाही. आणि जास्त काही मागणी नव्हती त्यांची की जो काही काम चालतं MGM सारख्या घाटीसारख्या ठिकाणी अशा निष्क्रिय लोकांमुळं बऱ्याच पेशंट दगावतात. आज तर आमच्या जीवाचा गोळा गेलेला आहे, पण आमच्या व्रसालीसारख्या आज या जिल्ह्यातून या महाराष्ट्रातून अनेक लोक तिथं दाखल होणार आहे. अशा अनेक व्रशाली जातील, या भविष्यात या घटना घडू नये म्हणून या डिपार्टमेंटला कुठेतरी चाप लागावा म्हणून या पेशंटच्या रुग्णाच्या आईवडिलाची ही प्रामाणिक भूमिका आहे. तरी या गेंड्याच्या कातडीचं कोणी सरकार असेल, त्या आरोग्य विभागाचे ते लोक असेल, अद्यापही कोणी इथं भिरकलेलं नाही आणि इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकता. सर्व ज्येष्ठ वडीलधारी माणसं त्या माणसाचे विनवण्या करू राहिले, परंतु जर ह्या पेशंटला काही झालं, आत्ताच कुठंतरी या दुखवट्यातून गाव बाहेर आलेलं आहे आणि जर अशी जर अनुचित प्रकार घडला, या दाम्पत्यातून जर एखाद्या जीवाचं बरं वाईट जर झालं तर या गावामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. अनेक तिचे सासरे असेल, सासू असेल, मुलीचे आईवडील असतील, म्हणजे असे अनेक लोक हायपर झालेले आणि त्यांची मनस्थिती ठीक राहिलेली नाही. तरी प्रशासनाला पुन्हा विनंती करतो की आपण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्या अगोदर ही प्रश्न आपण हाताळावा, हेच या आपल्या पत्रकार लाईव्हच्या माध्यमातून सांगतो.
नाही, तुम्ही गावाच्या वतीनं बा आज ते बहुतेक टाकीवर चिरले आहात, तर बा आता तुमचा शेवटची स्टेप काय राहील बा असं?
स्टेप काय, आता जर अनुचित प्रकार जर घडला तर त्या गोष्टीला वेगळं वळण लावू शकतं. आज आम्ही सामंजस्याची भूमिका आहे, आम्ही सर्वजण त्यांच्या आग्रह करतोय, विनंती करतोय की खाली या, खाली या. माणूस खाली यायला तयार नाही, तो वरतीच आक्रोश करतोय का मी माझ्या जीवाचं बरं वाईट करतो. आता आम्हाला आमची अशी द्विधा परिस्थिती झाली की आम्ही शिडीवरून वर चढावं, जर माणसानं वरून जर उडी मारली तर नेमकं आम्हालाही आता कळत नाही नेमके ॲक्शन कोणत्या पद्धतीने घ्यावं, काय करावं. आज आम्ही द्विधा परिस्थितीमध्ये नेमका मार्ग या परिस्थितीला कसा काढावा.
इथं खरोखरच प्रश्न गंभीर आहे आणि आपण बघू शकता की नागरिकांच्या प्रतिक्रिया अशा आलेल्या आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत का बस इथं हिंदवी जनक्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंके आलेले आहे. तर बा त्यांची काय मार्गदर्शन आहे आपण समक्ष जाणून घेणार आहोत का बा अजय पाटील का बा जी प्रसंग चालू आहे सकाळपासून, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे? पहिला आपला परिचय.
या महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा व व्यवस्था बिघडलेली आहे, न्याय राहिलेला नाही आणि त्याच्यामुळे 2 महिन्यापूर्वी जी वृषाली या बोर्डे परिवाराची कन्या 14 वर्षाची मुलगी ही जी डॉक्टरांच्या चुकीमुळे MGM हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी तिचा मृत्यू झाला आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. 2 महिन्यापासून ही प्रतिक्रिया म्हणजे त्यांची प्रतीक्षा आहे की न्याय मिळावा म्हणून आणि डॉक्टरांवरती गुन्हा दाखल व्हावा म्हणून. म्हणून आताच चंद्रशेखर पाटील यांनी सांगितलं सिडको पोलीस स्टेशन येथे त्यांनी अर्ज पण केलेला आहे, परंतु त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही. ते म्हणते PMचा रिपोर्ट येऊ द्या, विशारा रिपोर्ट येऊ द्या, अजून ते रिपोर्ट देखील आले नाही. म्हणजे आरोग्य डिपार्टमेंट करताय काय हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे त्या दुःखाला कंटाळून त्यांना न्याय न मिळाल्यामुळे त्यांना पती पत्नीने त्या उर्शालीच्या आई मयत उर्शालीच्या आईवडिलांनी या ठिकाणी निर्णय घेतला की आता आपल्याला जगायचं नाही, आपल्याच या जगामध्ये राहायचं नाही, म्हणून त्यांनी या ठिकाणी आत्मदानाचा इशारा या ठिकाणी प्रशासनाला शासनाला दिला. परंतु आज गेल्या 8 दिवसापासून त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, परंतु 8 दिवसापासून आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलीस 10 वाजता येतात. आता तलाठी तर इथं घेऊ आले, ते कुठे येते तलाठी? तलाठी आप्पा या ठिकाणी पार आता आले 2 वाजता. म्हणजे यांना 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं. त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये या ठिकाणी एक व्यक्ती या ठिकाणी आपल्या मुलगी या ठिकाणी डॉक्टरांच्या चुकीमुळे मयत झाली, म्हणजे तिचा खून झाला असं जरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे का तलाठी आपा 2 वाजता आले तर बा तलाठी आपाला निवेदन द्यायला नव्हतं का? आपा तुम्हाला निवेदन द्यायला नव्हतं का?
विषय असा आहे तो निवेदनाचा प्रत्येकाला निवेदन, एक मिनिट ऐका, प्रत्येकाला निवेदन द्यावं नसतं लागत.
नाही, पण मग
त्यांच्या तहसीलदारला जर निवेदन द्यायले, त्यांच्या या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला निवेदन द्यायले, त्यांच्या कलेक्टरला निवेदन द्यायले, विभागीय आयुक्ताला निवेदन द्यायले, कमिशनरला निवेदन द्यायले, ह्या सगळ्या लोकांना निवेदन द्यायला असताना ह्या खालच्या लोकांना निवेदन द्यायची गरज नसते. त्यांनी यांना पाठवलेलं आहे, आता त्यांना तहसीलदारांना पाठवलेलं आहे. मग तुम्ही 2 वाजता, तुम्हाला 10चा टायमिंग आहे, तुम्ही 2 वाजता येतात. त्यांना जर विचारलं इथं तर कशासाठी आले, ते म्हणजे काय चालू आहे ते पाहायला आलो. म्हणजे थोडक्यामध्ये आम्हाला हे सांगायचं याच्यातून का इतकं निष्काळजीपणा या ठिकाणी चालू आहे. म्हणून आमची मागणी, आता तुम्ही जर गावाचा विचार केला तर हे गाव या ठिकाणी आता जर त्यांच्या जीविताला काही बरं वाईट झालं तर गावचं पण असं म्हणणं आहे का आम्ही सुद्धा या ठिकाणी सरण रचून आता अग्निसमाधी घेणार आहे, अशी गावाची भूमिका आहे. आणि त्यामुळे हा न्याय भेटला पाहिजे. हा न्याय भेटला पाहिजे म्हणजे काय झाला पाहिजे की संबंधित डॉक्टरांची चौकशी तात्काळ होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. परंतु तो गुन्हा दाखल जोपर्यंत होत नाही किंवा तसं पत्र या ठिकाणी यांना ठोस भूमिका कोणीतरी जबाबदार अधिकारी देत नाही तोपर्यंत त्यांची माघार घ्यायची मनस्थिती नाही. आणि त्याच्यामुळे त्यांचे ते ठाम आहे त्यांच्या विचारावरती पती पत्नी.
की एक तर आम्हाला मरण्याची परमिशन द्या, नाहीतर मारण्याची परमिशन द्या, नाहीतर मग या ठिकाणी आमच्या त्या संबंधित डिपार्टमेंटवर, त्या डॉक्टरांवरती ज्यांनी वृषालीची चुकीची ट्रीटमेंट केली आणि त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला MGM हॉस्पिटलमधून, आणि म्हणून त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर रितसर गुन्हा दाखल करा.
आता आपल्यासोबत नाही का तलाठी आप्पा आहे. आपण तलाठी आप्पाकडे जाणार आहोत. आप्पा जे तहसीलदाराजवळ निवेदन दिलं तर आपल्याला कव्वा कळवलं बा? तहसीलदारांनी कळवलं का नेमकं बा तुम्हाला माहीत नव्हतं का नेमकं काय झालं?
आज मी जगदीश मुदिराज, तलाठी तित्तरखेडा.
पहिला आपला परिचय.
तर आज साहेबाचा फोन आला की तित्तरखेडा गावात अशी अशी बोर्डे पाणी टाकीवर आहे ना, त्यांच्या मुलीचा मृत्यू झालेला आहे असं असं दवाखान्यात. तर जोपर्यंत ते गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी काही खाली येणार नाही. पण प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना विनंती करायला आलो, तुम्हाला काय जे असेल न्याय द्यायसाठी वरिष्ठ पातळीवर बा त्याबाबत मी नक्कीच त्यांना सांगेल, त्यांना अधिकारी लोकांना. आणि कृपया त्यांनी खाली येऊन आपलं आत्मदानाचा विषय सोडून द्यावा आणि प्रशासनाला आपण निश्चित विनंती करू तुमच्या गुन्हा दाखल करण्याबाबत.
नाही,
आता हा विषय ऐका ना.
आप्पा पण मग तुम्ही याला न्याय द्यायचं काम करशाल का?
हं?
यांना आता तिकडे तुम्ही आले आहेत का बा?
ठीक आहे, मी त्या गावाच्या वतीनं त्यांना जे काय असेल मदत, कोणती मदत त्या वरिष्ठपर्यंत यांचं काय मागण्या असेल त्या वरिष्ठ लेवलवर ती काय करू शकतात ते त्या हिशोबाने त्यांना एवढं काम करू शकत मी.
आपण म्हणा या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की त्यांनी लिहून द्यावं का संबंधित डॉक्टरवर गुन्हा दाखल करा म्हणून असं पत्र द्या म्हणून लिहून.
मी KB news साठी संदीप गायके, चित्तरखेडा.
डॉक्टरला मारायचं परमिशन द्या, नाही तर मला माझी जीवन यात्रा संपायचं परमिशन द्या. त्या डॉक्टरवर कठोर कारवाई झाली पाहिजे त्या डॉक्टरला, नाही तर मला इथून खाली उतर त्याला डायरेक्ट त्याच्या घरी जाऊन मी मारणार आहे, नाही तर मला माझी जीवन यात्रा संपायची. माझी मुलगी गेली, मला काही जगायची इच्छाच राहिली नाही आता. मी डायरेक्ट संपणार आहे, मला इच्छाच नाही लगेच आता. त्या डॉक्टरला मारायचं परमिशन द्या, नाही तर मला मरायचं परमिशन द्या. बस, मला दुसरं काय इच्छा नाही.
अय अजय पाटील, अजय पाटील.
मला काहीच बाकी कोणती जनता कायदा माहीत नाही, मला कायद्या संग घेणं नाही, माझी मानसिकता राहील नाही, मला काहीच गरज नाही. माझ्या डोळ्यासमोर माझी मुलीची हत्या केलेली त्यांनी. मला फक्त मला डॉक्टर पाहिजे, दुसरं काहीच लागत नाही मला.
असा काय प्रसंग वादावला होता तुमच्यावर?
काही नाही, मुलगी साधारण हसती खेळती मुलगी, तुम्ही तिच्या हॉस्टेलला विचारा, गावात कोणत्या माणसाला विचारा, मुलगी कशी होती, कशी नेली, काय केली, माझ्या डोळ्यासमोर येते.
कोणत्या दवाखान्यात झाला होता?
MGM मध्ये सुनील जाधव म्हणून डॉक्टर आहे, त्या हरामखोरांना मादरचोदना मुलगी ॲडमिट करून घेतली. साधारण मुलगी ॲडमिट केली, क्रिटिकल बनवली आणि तो मादरचोद पळून गेला. सलाईन खाली गेले, तिचं ब्लड खाली गेलं आणि त्याची चुकी निदर्शनात आणून दिली तर तो बायकोला अरे रावीची भाषा बोलला. ते बी अतिदक्षतामध्ये सलाईन खाली जाणे, ब्लड खाली जाणे, ते हॉस्पिटल आहे का काय माणसं मारायचा दवाखाना आहे तो. माझ्या समोर माझी मुलगीची हत्या केली त्यांनी. म्हणून हत्या केल्यावर तुम्ही कोणता गुन्हा केला असता माझ्यावर?
बरं, आता तुमची
तर त्या डॉक्टरवर गुन्हा करा आणि बस त्याला कारवाई शिक्षा झाली पाहिजे, तरच मी खाली उतरणार नाही तर.